माता रमाईचा जयंतीचा कार्यक्रम घडवून आणला असे अमोल वाहुळे व त्यांनी जे बुद्धगयावरून जाऊन आलेली टीम, या सर्वांचे मी असे शब्द सुमनाने असं स्वागत करतो की त्यांनी आपल्या गावामध्ये आपण जयंतीचा कार्यक्रम, रमाईचा जयंतीचा कार्यक्रम करत होतो, परंतु त्यांनी हा जो वेगळा आगळा वेगळा उपक्रम चालू केला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. तसेच आपल्या गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य परवीन हर्षे, तावरे पाटील, भरत भाया यांना विनंती करतो की आपण आई ताई माता रमाई यांच्या पूजेचं प्रतिमेचं पूजन करावं.
हम्म, काय व्यवस्थित करणार का?
बाबासाहेब जगदीश दादा हर्षे यांना विनंती की हे या चला.
काढा सगळं काढा.
सगळ्या मान्यवराच्या वतीने माता रमाई यांचं जयंतीचा कार्यक्रम छोट्याखानी आपण साजरा केला आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राह उपस्थित राहिलात त्याबद्दल गावकऱ्याच्या वतीने, समता ग्रुपच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. यानंतर सामायिक त्रिशरण पंचशील होईल आणि त्यानंतर आपल्या ज्या युवा कार्यकर्त्यांनी आपल्याला बुद्धगयावरून आल्यानंतर भोजनदानाचं जे नियोजन केलेलं आहे तरी आपण सगळ्यांनी भोजनदानाचं ग्रहण करावं अशी मी आपल्याला ज्यांनी हे नियोजन केलं आहे त्यांनी जे परिश्रम घेतलेत, ते जाऊन आलेत आणि त्यांनी जो आपल्यासाठी जो भोजनदानाचा प्रोग्राम ठेवलेला आहे, तरी आपण सगळ्यांनी भोजन ग्रहण करायचा प्रयत्न करावा अशी मी आपल्या सगळ्याला विनंती करतो. आणि यानंतर सामायिक त्रिशरण पंचशील होईल.
बसा ना. सगळ्याला दे, आतमध्ये जा, आतमध्ये घुस.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
यानंतर हॅलो सर्व आलेल्या हॅलो आलेल्या सर्व मान्यवरांना आग्रहाची विनंती आहे की आपण भोजन दान केल्याशिवाय कोणी जाऊ नये. पाठीमागच आपल्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे, तरी आपण जेवणासाठी भोजन ग्रहण करण्यासाठी यावं अशी सर्व आलेल्या यांनी जे नियोजन केलं आहे अमोल बावळे व त्याच्या टीमनी, त्यांचा मान राखून आपण भोजनाचं भोजन ग्रहण करावं अशी मी विनंती करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
मागं सर. यूट्यूबला टाकायची आपल्याला ही यूट्यूबला. हा या.
जेव्हा नियोजन करायचं
चाल.
जायला जायचं मग त्याला उशीर होईल. दादा डाळ बटाटे पोट केलं, जेवण केलेलं.